नमस्कार, मी स्नेहल. तुम्हाला नेहमी healthyrecipe दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो आणि त्यासाठीच आज इथे आपण मोड आलेले मूग घेतलेले आहेत. ह्या मुगापासून एवढी सुंदर अशी रेसिपी तयार होते की तुम्ही बघता क्षणी तुम्हाला खाऊशी वाटेल आणि हॉटेलची आठवणसुद्धा येणार नाही, एवढी सुंदर अशी ही रेसिपी तयार होते. त्यासाठी आता प्रथम आपल्याला इथे खोबरं आणि कांदा यांचं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण खोबरं आणि कांदा गॅसवरती भाजून घेतलेला आहे. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊ. आणि मुलं आपण नेहमी तीच तीच भाजी करून कंटाळतो किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळतो, तर अशा वेळेस अशी वेगळी रेसिपी आपण बनवून बघायला हवी. आणि त्यासाठी इथे आता आपण कोथिंबीर टाकून हे वाटण करून घेऊ. हे वाटण झाल्यावरती एक टॅमॅटो घेतला आहे, त्याची पेस्ट आपण करून घेऊ. आलं आणि लसूण यांचीसुद्धा आपण पेस्ट करून घेतले. एक कांदा कापून घेतला आहे, त्याचीसुद्धा आपण पेस्ट करून घ्यायची आहे. आता या सर्व पेस्ट आपण जरा बाजूला ठेवू आणि जे मोड आलेले मूग आहेत ते आपण घेतलेत, मूग निवडून घेतलेत. त्यामध्ये मिरची, लसूण आणि आलं टाकून आपण पहिले फिरवून घेऊ. थोडंसं फिरवल्यानंतर त्यामध्ये हळद टाकायची, गरम मसाला टाकायचा आणि मीठ टाकायचं आणि परत थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर आहे हे बॅटर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इथे या भांड्यामध्ये तेल लावून घेतलं आहे, खाली पाणी ठेवलं आहे आणि वरती तेल लावून घेतलं आहे आणि त्याचे असे गोळे करून आपल्याला या भांड्यामध्ये ठेवायचे आहेत. खाली तेल लावल्यामुळे हे जे गोळे आपण ठेवतो ते अजिबात चिटकत नाही. एक दहा मिनिटामध्ये हे गोळे शिजून तयार होतात. हे बघा, असे मस्त हे गोळे शिजून तयार होतात. आता आपण हे बाजूला ठेवू आणि एक कढई आपण गॅसवरती ठेवू. त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलामध्ये जे आलं आपण कांद्याची पेस्ट क करून घेतले ती टाकायची. इथे तुम्ही बारीक कांदा कापून घेतला ना तरीही चालेल, पण अशी पेस्ट केल्यामुळे कांदा अजिबात दाताखाली येत नाही आणि अगदी ही चविष्ट अशी ही रेसिपी तयार होते. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण टाकायचं, ते परतून घ्यायचं. मग टॅमॅटो टाकलाय आपण, ते सुद्धा आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. कांदा टॅमॅटो यांना चांगलं तेल सुटायला लागल्यावरती त्यामध्ये आपल्याला तिखट मसाला, हळद आणि जर काश्मीरी मिरची पावडर असेल तुमच्याकडे तर ती टाका. मी इथे टाकलेली आहे काश्मीरी मिरची पावडर एक चमचा. यामुळे काय होतं, भाजीला जो एक मस्त कलर येतो आणि गरम मसालासुद्धा आपण इथे टाकलेला आहे. परत हे चांगलं असं परतून घेतलं आहे. चांगलं तेल सुटेस्तोवर हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता हे याला तेल सुटल्यावर आपण जे वाटण बनवून घेतलं आहे कांद्या खोबऱ्याचं ते वाटण यामध्ये टाकायचं. परत एकदा ते चांगलं परतून घ्यायचं. वाटणाला तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं, म्हणजे वाटण अजिबात कच्चं लागत नाही आणि आपली जी रेसिपी आहे ती खरंच खूप सुंदर अशी रेसिपी तयार होते. तुमची नॉनव्हेजची रेसिपी यासमोर फिकी पडेल एवढी सुंदर ही रेसिपी तयार होते. आता यात थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कसं वाटण चांगलं शिजून जातं आणि परत एकदा ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण शिजलं आहे, त्याला तेल सुटायला लागल्यावरती समजायचं आपलं वाटण शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण क जे आपण थोडंसं पाणी घालायचं आता यामध्ये आपल्याला चांगलं परतून झाल्यावरती. व ही भाजी ही रेसिपी आहे ही नॉनव्हेजपेक्षा सुंदर अशी चवीला लागते आणि मोड आलेले मूग आहेत त्यामुळे खूपच हेल्दी अशी ही रेसिपी तयार होते. आता यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकलेलं आहे. जे मिक्सरचं भांडं होतं त्यातच मी पाणी घेऊन यामध्ये टाकलेलं आहे. आता याला चांगली एक उकळी येऊन द्यायची झाकण ठेवून. आणि जे आपण मुगाचे जे वडे बनवून घेतलेले आहेत, वाफवून घेतलेले आहेत मुगाचे वडे, ते आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. थोडंसं पाणी मी जास्त परत ॲड केलं आहे, म्हणजे आपल्याला किती ग्रेव्ही आहे पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं. थोडीशी कसुरी मेथी मी घेतलेली आहे, तीसुद्धा इथे आपण टाकून घ्यायची. आणि जे आपण आता बॅटर तयार करून घेतलं आहे ते बॅटर याच्यामध्ये आपल्याला वडे जे आपण तयार करून घेतलेत ते वडे इथे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. एक एक करून असे हे वडे सोडून घ्यायचे, कारण वडे आधी शिजलेले असतात त्यामुळे आता इथे आपल्याला जास्त वेळ नाही शिजवायचे. एक पाच मिनटं त्याला उकळी काढून घ्यायची आणि ही भाजी आपली तयार होते. अगदी नॉनव्हेजपेक्षाही सुंदर अशी चवीला ही भाजी तयार होते, त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता वरतून आपण कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा व तुम्ही कोणत्या गावातून शहरातून ही रेसिपी बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. Thank you.